नमस्कार मंडळी, आज आपण भाजक्या पोह्याचा एकदम कुरकुरीत आणि परफेक्ट पद्धतीने चिवडा बनवणार आहोत. एवढं साहित्य घेतलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथं आपण सुहानाचा चिवडा मसाला वापरून हा चिवडा बनवतोय. वातावरण खराब असल्यामुळे हे जे चुरमुरे थोडेसे गरम करून घ्यायचे, जेणेकरून हाताला चटका बसेल इतपत. आता हे गरम झालेले चुरमुरे एका मोठ्या पातेल्यामध्ये हे सर्व काढून घेतलेलं आहे. तेल गरम करायला ठेवले. आता तेल कडकडीत गरम करायचं आहे. आता मका पोहे म्हणजे तळताना ना थोडेसे काळजीपूर्वक तळायचे, जेणेकरून जास्त करपले तर त्याची चव बिघडते. आता हे बघा, छान असं एक ना एक मका पोहे जे आहे ते तळला पाहिजे. आता तुमच्या आवडीनुसार ह्या चिवड्यामध्ये बरंचसं काही टाकू शकता, आवडीचा प्रश्न आहे. आता हे मका पोहे छान तळलेले आहेत, हे बाजूला करून घेऊया आणि तुम्हाला हवं तेवढे याच्यामध्ये टाकू शकता. आता ह्याच जे आपण चुरमुरे भाजून घेतले त्यावरच हे टाकून घ्यायचे. आता शेंगदाणे इथं मी 1 ते 1.5 वाटी टाकून घेतलेत, म्हणजे 100 ते 150 ग्रॅम. आता हेही छान तडतडेपर्यंत किंवा सालं थोडेसे असे सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे, करपले नाही पाहिजे. आता हे शेंगदाणे परतून झालेत, खोबरं तळून घेऊया. खोबरं पण जास्त काळपट करायचं नाही, थोडंसं लालसर रंगावर आलं की साधारण 1-2 मिनिटामध्ये तळून होतं. शेंगदाण्याला 2-4 मिनिट लागू शकतात. आता हे पण बघा अशा प्रकारे तळून घेतले. सर्व जिन्नस ह्याच्यावर टाकून घेतल्यानंतर शेवटी आपल्याला कढीपत्ता आणि कोथिंबीर याच्यामध्ये तळून घ्यायची आहे. याच्यात तुम्ही शेवसुद्धा टाकू शकता ह्या चिवड्यामध्ये. मसाला बनवलेला टाकायच्यात, हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला सर्व चिवड्याला लागेल. आता इथं एका पॅकेटमध्ये चिवडा मसाला 1 वाटी होतो ह्या पॅकेटमध्ये, तर अर्धा आपण वापरणार आहोत. 1 वाटी तेल कडकडीत घेतलेलं आहे, साहित्य तळलेलं, त्यात 3 कांडी लसण ठेचून घेतलेला, 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा हळदी पावडर, हे सर्व मिक्स करून घेताना ना गॅस जे आहे ते बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले करपणार नाहीत. आता आपण सुहानाचा अर्धी वाटी मसाला काढून घेतलेला, ती धने जिरे पावडर याच्यात ॲड केलेली आहे आणि थोडंसं कोमट आहे तोपर्यंत आपण याच्यावर थोडंसं थोडंसं टाकायचं आहे, परत मिक्स करायचं आहे जोपर्यंत पूर्ण चिवड्याला हे लागत नाही. एकदम जर टाकलं ना तर एकच बाजूला कुठेतरी लागतं, तर पूर्ण चिवड्याला रंग व्यवस्थित यावा किंवा पूर्ण चिवड्याला हा मसाला लागावा यासाठी असं थोडंसं थोडंसं टाकून पूर्ण चिवड्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर एवढ्या प्रमाणात ना एकदम परफेक्ट असं होतं. तर एवढ्या सुहाना चिवडा मसाल्यामध्ये 2 किलोचा चिवडा व्यवस्थित होतो, नाहीतर 1 किलोचा म्हटलं तर मसाला खूप जास्त होतो, मग ते चवीला व्यवस्थित लागत नाही. ते बघा एकदम मस्त कलर आलेला आहे आणि सर्व प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर लहानांपासून मोठ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की चिवडा ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.